नागभीड तालुक्यातील गिरगाव येथील गावात असलेल्या तुलशी ट्रेडर्स अँड गृहउद्योग गोडाऊनला मंगळवारी मध्यरात्रीनंतर भीषण आग लागल्याने आगीत गोडाऊनमध्ये असलेले विविध संपूर्ण साहित्य आगीत भस्मसात झाले असून गोडाऊन मालकाचे अंदाजे सव्वा ते दीड कोटी रुपयाचे नुकसान झाले असून आगीचे नेमके कारण कळू शकले नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. नागभीड तालुक्यातील गिरगाव येथील तुलशी ट्रेडर्स अँड गृहउद्योग मालक अमोल भास्कर पब्बतवार यांचे गिरगावात किराणा दुकान अँड जनरल स्टोअर्स व तुलसी मसाला गृहउद्योग गोडाऊन असून त्या गोडाऊनमध्ये मसाले साहित्य, तुळशी मसाला, पन्नी साहित्य, कंपनीचे प्लास्टिक्स मटेरियल साहित्य, जनरल दुकानाचे साहित्य, किराणा दुकान साहित्य, खाद्य तेलाचे पिपे, साखर यासारखे अन्य साहित्य भरलेले होते. मंगळवारी मध्यरात्रीनंतर दोन ते तीन वाजताच्या सुमारास रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना गोडाऊनला आग लागली असल्याने आगीचे लोट निदर्शनास येताच आरडाओरड केल्याने कोलाहल निर्माण झाला. आगीच्या घटनेने गाव जागे झाले. दुकान मालक पब्बतवार कुटुंबीय बाहेरगावाला गेले असल्यामुळे गावातील नागरिकांनी आग विझवण्याचा यथोचित प्रयत्न केला, मात्र आग भीषण असल्याने लागलेली आग आटोक्यात येत नसल्याने पोलीस व अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. नागभीड व चिमूर येथून अग्निशमन दलाचे तीन पाण्याचे टँकर आल्यानंतर अग्निशमन दलाने आग विझवण्यात यश आले. या आगीत संपूर्ण गोडाऊनमधील साहित्य आगीत भस्मसात झाले असल्याने मोठे नुकसान झाले आहे. गोडाऊनला लागलेल्या आगीत अंदाजे सव्वा ते दीड कोटी रुपयाचे नुकसान झाले असल्याचे दुकान मालक अमोल पब्बतवार यांनी सांगितले. गोडाऊनला आग कशामुळे लागली याचे नेमकं कारण कळू शकले नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. घटनेचा पंचनामा पोलीस तलाठी व फायर ब्रिगेड यांनी केला आहे. आगीत दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने नुकसान भरपाईची मागणी होत आहे.
अमोल भास्करराव पब्बतवार, मी गिरगावहून बोलत आहे. तुलसी मसाल्याचे ओनर. साधारणतः काल दीड ते दोनच्या सुमारास माझ्या फॅक्टरी आणि दुकानच्या गोडामाला आग लागलेली आहे. समस्त गिरगाववासियांनी आग विझवण्यासाठी पंपाची सोय करून दिली. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट आणि अग्निशामक दलांनी पण व्यवस्था करून आत्तापर्यंत सकाळचे आ दहा वाजेपर्यंत आगीचा आग आटोक्यात येऊन नाही राहिली आणि साधारणतः त्या फॅक्टरीचं नुकसान सव्वा ते दीड करोडच्या घरात झालेलं आहे. तरी
कोणता कोणता माल होता?
त्या त्या फॅक्टरीमध्ये नुकसानीसाठी मसाले, पॅकिंगचं मटेरियल, डिस्पोजल, किराण्याचं सामान, जनरल सगळं नुकसान माझं झालेलं आहे तिथं.